कोरेगाव हादरले. तिळगंगेच्या काठीच्या पवित्र श्री केदारेश्वर मंदिरात मध्यरात्री धाडसी चोरी. कोरेगाव शहराच्या श्रद्धा विश्वासाचे केंद्र असलेल्या श्री केदारेश्वर मंदिरात बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने थरारक चोरी करत भाविकांच्या भावना जखमी केल्या. मंदिराचे कुलूप तोडून दानपेटी फोडण्यात आली आणि सुमारे एक लाख वीस हजार रुपयांचा माल लंपास करण्यात आला. चोरट्याने केवळ रोकडच नव्हे तर सद्गुरू परमपूज्य रमणगिरी महाराज यांच्या चांदीपत्रित सागवान लाकडी पादुकाही चोरून नेल्याने भाविकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गुरुवारी पहाटे नित्यपूजेसाठी आलेल्या भाविकांनी फोडलेली दानपेटी पाहताच तात्काळ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र बुवा बर्गे यांना माहिती दिली. त्यानंतर विश्वस्त पदाधिकारी व नागरिकांनी मंदिराकडे धाव घेतली. माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी उपस्थित राहून तीव्र नाराजी व्यक्त केली. ही केवळ चोरी नाही, श्रद्धेवरचा घाव आहे, अशी प्रतिक्रिया भाविकांनी व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच कोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ घटनास्थळी दाखल झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून फॉरेन्सिक टीम, श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. श्वान पथकातील श्वान बराच वेळ मंदिर परिसरात घुटमळत राहिल्याने स्थानिक माहितीगाराचा सहभाग असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मंदिर व्यवस्थापक संभाजी कुंडलिक पडवळ वय एक्कावन्न हे कार्यालयात झोपले होते. त्यांच्या खोलीला बाहेरून कडी लावण्यात आल्याचे उघड झाले. साडेबारा वाजण्याच्या सुमारास एक व्यक्ती मंदिरात आल्याची माहिती समोर आली असून त्याचे ठसे घेण्यात आले आहेत. या प्रकरणी दाखल गुन्ह्याचा पोलीस उपनिरीक्षक अतुल जगदाळे तपास करत आहेत. तिळगंगेच्या काठावर वसलेले श्री केदारेश्वर मंदिर हे पंचक्रोशीतील एक प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिर मानले जाते. जुन्या शेळा विरगळी आणि सतीश शेळा यामधून कोरेगावला किमान बाराशे वर्षांचा इतिहास लाभल्याचे पुरावे दिसतात. अशा ऐतिहासिक व आध्यात्मिक वारशावर घाला घालणारी ही घटना अत्यंत वेदनादायी आहे. कोरेगावच्या श्रद्धा, परंपरा आणि इतिहासावर घाव घालणाऱ्या या घटनेतील दोषींना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा व्हावी, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. शिवजयंतीनिमित्त पुण्यात शिवकाल अवतरला. सरदारांच्या वंशजाकडून शिवरायांना मानवंदना. हरजीराजे बर्गे स्वराज्य रथाचा दिमाखदार सहभाग. शिवजयंतीच्या पवित्र पर्वावर पुणे शहरात शिवकालीन वैभवाचा अद्भुत सोहळा अनुभवायला मिळाला. पुणे शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने लाल महाल येथून आयोजित करण्यात आलेल्या भव्य शिवजन्मोत्सव स्वराज्य रथ सोहळ्यात सरदारांच्या वंशजांनी शिवरायांना अभिवादन करत मानवंदना दिली. फुलांनी सले सजलेला जिजाऊ मासाहेब शहाजी महाराज शिवज्योत मुख्य स्वराज्य रथ मिरवणुकीचे नेतृत्व करत होता. त्यामागोमाग सरदार, मावळे आणि वीर मातांच्या प्रेरणादायी इतिहासाचे दर्शन घडवणारे तब्बल शहाण्णव स्वराज्य रथ सहभागी झाले होते. महाराणी ताराराणी शौर्य पथकातील एक्कावन्न रणरागिणींनी सादर केलेल्या मर्दानी खेळाने उपस्थितांना शिवकालीन युद्धकलेची रोमांचकारी अनुभूती दिली. एक्कावन्न रणशिंगांची ललकारी, नादब्रह्म ट्रस्ट ढोल ताशा पथकाचा रणगजर आणि सनई चौघड्यांचे मंगलमय सूर यामुळे भगवेमय वातावरण तयार झाले होते. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या महिलांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. जय शिवाजी जय भवानीच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आणि शिवकाल पुन्हा एकदा पुण्यात अवतरल्याची अनुभूती उपस्थितांना मिळाली. मिरवणुकीचे उद्घाटन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, महापौर मंजुषा नागपुरे, उपमहापौर परशुराम वाडेकर, समितीचे संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड, पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, आमदार हेमंत रासने तसेच विविध स्वराज्य घराण्यांचे प्रतिनिधी यांच्या हस्ते झाले. लाल महालातील जिजाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवज्योत प्रज्वलित करण्यात आली आणि मिरवणुकीला प्रारंभ झाला. यंदा या सोहळ्याचे चौदावे वर्ष होते. या मिरवणुकीत कोरेगावचे सरदार श्रीमंत हरजीराजे बर्गे यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य रथाने दिमाखदार सहभाग नोंदवला. कोरेगावातील बर्गे भावकीतील प्रमुख मंडळी मोठ्या उत्साहाने सहभागी झाली होती. स्वराज्याच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारा हा रथ विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. शिवजयंती निमित्त आयोजित या भव्यदिव्य स्वराज्य रथाने सोहळ्याने शिवभक्तांच्या हृदयात अभिमान, प्रेरणा आणि एकतेची भावना जागवली. कराडमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी. बाळासाहेब पाटील यांच्याकडून अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कराड शहरात उत्साहपूर्ण वातावरणात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दत्त चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शिवभक्तांच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला. यावेळी कराड शहरातील विविध शाळा व महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनातील प्रसंगावर आधारित आकर्षक चित्ररथ रॅली काढली. या रॅलीत सहभागी होत बाळासाहेब पाटील यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व त्यांच्या देशभक्तीपर उपक्रमांना प्रोत्साहन दिले. कार्यक्रमास नगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव, उपनगराध्यक्ष पोपटराव साळुंखे, मुख्याधिकारी प्रशांत भटकर, बांधकाम समिती सभापती अख्तर हुसेन आंबेकरी, महिला व बालकल्याण समिती सभापती सौ रुपाली माने, सौ सुप्रिया खराडे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, युवक मित्र, शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वृंद व माता भगिनी उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त कराड शहरात देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले असून तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा व कार्याचा प्रेरणादायी संदेश देणारा हा कार्यक्रम ठरला. साताऱ्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे इंडोर बास्केटबॉल कोर्ट व धनुर्विद्या सुविधा उभाराव्यात, खासदार उदयनराजे भोसले यांची मागणी. सातारा ही क्रीडानगरी म्हणून अल्पावधीत राज्यभरात ओळख निर्माण करत असून बास्केटबॉलची पंढरी म्हणून नावारूपास येत आहे. या पार्श्वभूमीवर साताऱ्यात इंडोर बास्केटबॉल कोर्ट तसेच धनुर्विद्या खेळण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उभारण्यात याव्या, अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केली आहे. गुरुवारी साताऱ्यातील जलमंदिर पॅलेस येथे केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांचे स्वागत करून सातारा जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासाबाबत सविस्तर चर्चा केली. जिल्ह्यातील गुणवंत खेळाडूंना दर्जेदार व आधुनिक प्रशिक्षणाची नितांत गरज असल्याचे खासदार भोसले यांनी नमूद केले. स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून पात्र आणि अनुभवी प्रशिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी, अशीही त्यांनी मागणी केली. तसेच जिल्ह्यातील प्रतिभावान स्थानिक प्रशिक्षकांना सक्षम प्रशिक्षण व योग्य संधी उपलब्ध करून देत क्रीडा सुविधांचा दर्जा उंचावण्याबाबत मंत्री खडसे व खासदार भोसले यांच्यात सकारात्मक विचारमंथन झाले. साताऱ्याच्या क्रीडा क्षेत्राला बळकटी देण्यासाठी शासन स्तरावर आवश्यक ते सहकार्य मिळावे, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. साताऱ्यात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उभारल्यास स्थानिक खेळाडूंना मोठ्या स्पर्धांमध्ये संधी मिळून जिल्ह्याचे नाव राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल होईल, असा विश्वासही खासदार भोसले यांनी व्यक्त केला.
खडसे साहेब असताना हो, मग हे सगळं त्यावेळेस की शंभू पाटील तुमच्याकडे होतं आणि मुंडे साहेब होते. आणि दोघंही एवढी एवढी माणसं केपेबल असतो. ते लाडके, खूप लाडके. असं इकडून असं आला मग
इकडून मी पुण्यावरून अहमदाबादला जायचं.
वर हे केलं की मी भाऊंना सांगितलं, लॉक करून टाका, मी तोडणारच नाही. दोन तीन हा बास्केटबॉल म्हणजे.
शिवसेना राष्ट्रवादी निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतरही जिल्हा परिषदेत एकत्रच राहणार, पालकमंत्री शंभूराज देसाई. पालकमंत्री म्हणून सातारा जिल्ह्यात महायुती व्हावी यासाठी आपण एकदा नव्हे तर दोनदा प्रयत्न केले, मात्र भाजपच्या नेत्यांनी बैठकीस उपस्थित न राहता अवमान केल्याची खंत व्यक्त करत निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतरही शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र राहण्याचा निर्णय घेतल्याचे स्पष्ट संकेत पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. सातारच्या शासकीय विश्रामगृहावर गुरुवारी पत्रकार परिषदेनंतर अनौपचारिक गप्पांमध्ये ते पत्रकारांशी संवाद साधत होते. जिल्हा परिषद व पंचायत समितीतील सत्ता स्थापनेबाबत विचारलेल्या प्रश्नांवर बोलताना त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका मांडली. देसाई म्हणाले, नगरपालिका निवडणुकीत तसेच जिल्हा परिषद निवडणुकीत महायुती व्हावी म्हणून प्रयत्न करण्यात आले. बैठका बोलावूनही भाजपचे नेते फिरकले नाहीत.
हा अवमानाचा प्रकार असून तो देखील आपण गिळून टाकला असे त्यांनी नमूद केले. निवडणुकीपूर्वी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती झाली होती. निवडणुकीनंतरही दोन्ही पक्षांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. देसाई यांच्या वक्तव्यातून आणि त्यांच्या देहबोलीतून जिल्हा परिषदेत भाजपला बाजूला ठेवून पुढील पाच वर्ष शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संयुक्तपणे कारभार करण्याची तयारी असल्याचे संकेत मिळत आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांतील सत्ता समीकरणांवर या भूमिकेचा परिणाम होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे.
मला वेळ पाहिजे होती शिंदे साहेबांची, मी वेळ मागितली होती. साहेबांची वेळ मिळाल्यावर मी जाऊन भेटलो आणि जिल्ह्यात जे सदस्यांनी मत मांडले आमच्या, ते साहेबांच्या कानावर घातलं. साहेबांनी सगळं ऐकून घेतलं. एवढंच झालं फक्त.
साहेब, मंत्री महोदय आज जवळजवळ जास्त शेजारीच पाहायला मिळाले तुमच्या मिरवणुकीत वगैरे बऱ्याच.
हो, मला मध्येच घेतलं होतं दोघांनी, म्हणजे मी मध्ये ते दोन मंत्री दोन बाजूला. जरा भी जरा भीती वाटत होती मला तिथनं उठपर्यंत.
कधी शेवट ह्याचा निर्णय होणार कधी? का निर्णय तर तुम्हीच घेणार आहे.
कारण नाही नाही तेवीस तेवीस तारखेला अधिवेशन सुरू होत आहे.
माझा काय संबंध?
मग ते तर त्याच्या आधी हा निर्णय होईल का, अपेक्षित आहे का?
येस, बावीस ला तेवीस ला. बरं का, तुम्हाला जशी उत्सुकता आहे का नाही तशी मला पण उत्सुकता आहे बाबा, हे कधी एकदा ह्याच्यावर पडदा पडायचा.
राष्ट्र
मी मीच काय म्हणजे मी ठाम काय सांगू शकत नाही ना.
राष्ट्रवादीची आपली चर्चा कुठपर्यंत आली आहे?
नाही नाही, आम्ही तर मी आधी आम्ही जाहीर केले की दोघं आम्ही त्या त्या मत त्या मतावर आम्ही ठाम आहोत, आबा पण आणि मी पण. की निवडणुकीपूर्वी आपण आम्ही एकमेकांना जागा सोडल्या, एकमेकांच्या चर्चेला आम्ही लढलो.
हो.
बरं, आम्हाला तिघांनाही एकत्र यायचं होतं तर नाही आले, मोठे मित्र पक्ष नाही आले, तर आम्ही आपले छोटे छोटे दोघं जण आलो एकत्र. आता मग आमचं ठरलं बाबा आपण अगोदर एकत्र आले तर आता पण एकत्र राहायचं. आणि आमचं साधारणतः आमच्या सदस्यांचं म्हणणं तेच आलं. आबांना मी विचारलं, ते म्हणले आमच्या सदस्यांचं साधारणतः म्हणणं तेच आहे. त्यामुळे शेवटी कसं आहे, ज्यांना पाच वर्ष झेडपीत काम करायचे त्यांच्या कलानच गेलं पाहिजे ना उद्या निर्णय घेताना, त्या सदस्यांना काय हवं आहे. मग आम्हाला मस्त काही जरी वाटलं तरी शेवटी सदस्यांचं महत्वाचं मत मत महत्वाचं आहे ना.
तुमच्या या वक्तव्यावर असं वाटतं की भाजप विरोधी बाकावर बसेल, तिथपर्यंत तुमचं जुळलेलं आहे.
साहेब
नाही, महायुती एकत्र राहणार असं कळले जिल्हा परिषदमध्ये.
साहेब तुम्ही भाजपला विरोधी बाक वाटून सत्ता स्थापनेला एकत्र निर्णय घेणार का लगेच या एक दोन दिवसात?
नाही, मी मी कोण सांगणार हो, मी कोण सांगणार कोण सत्तेत बसणार कोण विरोधात बसणार.
साहेब, पालकमंत्री आहे तुम्ही,
साहेब, शिवसेनेचा
नाही नाही, पालकमंत्र्यांनी बरं
तुमच्या हातात तुमच्या हातात.
शिवसेनेचा तुम्ही प्रमुख.
का, बघा ओमकार, पालकमंत्री म्हणून मी आता खूप सावध पावलं टाकतोय. कारण दोन वेळा मी प्रयत्न केला, नगरपालिकेला एकदा केला, जिल्हा परिषदला एकदा केला, पण जो अनुभव मला आला साधारणतः बघा, निर्णय काही व्हायचा असेल तो होतो, पण बैठकीला बोलवल्यानंतर आपण जातो, जात नाही असं म्हणजे तो एक प्रकारे अपमानच आहे. तो सुद्धा मी मोठ्या मनाने गिळला, बाबा ठीक आहे, आपल्याला महायुती म्हणून सरकारमध्ये राज्यात आपण आहे तर इथं पण आपण एकत्र असलं पाहिजे. मग आता नाही झालं त्यामुळे सारखं सारखं पालकमंत्री पालकमंत्री सरकारी कामापुरता ठीक आहे पालकमंत्री, ते आपलं नेटानं चाललंय माझं सरकारी काम, कुठंच काय त्याच्यात
पण साहेब, शिवेंद्रराजे मिठी मारायला तयार आहेत तुम्हाला, काय तुम्ही रिस्पॉन्स दिला का नाही त्यांना?
मारली तर ना.
नाही, आज पण हात सोडला नाही तुमचा मगाशी फ्लॅग ऑफ करताना तुमचा
आजही हात धरून ठेवलं.
दोघांनी एक झेंडा दिला, ते झेंडे पण तिथं कमी होते, आमच्या दोघांनी एक झेंडा दिला.
हात धरला तेच.